आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त खोपोलीत छत्री वाटप, कीर्ती ओसवाल यांच्यातर्फे सामाजिक उपक्रम. खोपोली, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पक्षाचे नेते आणि आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांनी आपला वाढदिवस पाच ऑगस्ट रोजी समाजसेवेतून साजरा करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपचे सरचिटणीस अजय दत्तात्रय इंगुळकर आणि जैन प्रकोष्ठचे कीर्ती शेठ ओसवाल यांनी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमजाईवाडी येथील सभागृहात महिलांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. या उपक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक पाच आणि सहा मधील पाचशेहून अधिक महिलांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या त्या धोरणाचा एक भाग आहे, ज्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस जुलै बावीस देखील कोणत्याही प्रकारची जाहिरातबाजी न करता केवळ रक्तदान शिबिरे आयोजित करून साजरा करण्यात आला होता. कीर्ती शेठ ओसवाल, राजकारण आणि समाजकारणाचा मिलाफ. कीर्ती शेठ ओसवाल हे गेल्या पंधरा वर्षांपासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय असून त्यांनी पक्ष न बदलता आपले कार्य सुरू ठेवले आहे. ते खोपोली शहरातील एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ओळखले जातात. जैन धर्माच्या भूतदया, जीवदया व सामाजिक कार्य या शिकवणी त्यांच्या कार्यातून दिसून येतात. ते नेहमीच विविध सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असतात. ओसवाल यांच्या सामाजिक कार्याचा आढावा. वाढदिवस. आपला वाढदिवस ते नेहमीच चित्रकला स्पर्धा, वृक्षारोपण आणि वाटप यांसारख्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. आरोग्य सेवा. कर्करोग तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरे आणि नेत्ररोग तपासणी व चष्मे वाटप यांसारखे कार्यक्रम ते नियमितपणे आयोजित करतात. कोरोना काळातील कार्य. कोरोना महामारीच्या काळात त्यांनी विद्यार्थ्यांना मास्क वाटप आणि गरजूंना अन्नदान यांसारखी महत्त्वपूर्ण कामे केली. उन्हाळ्यातील पाणपोई. दरवर्षी उन्हाळ्यात ते बाजारपेठेत पाणपोई उभारून नागरिकांची तहान भागवतात. राजकीय आकांक्षा. आपल्या दांडग्या जनसंपर्काच्या आणि सामाजिक कार्यांच्या जोरावर कीर्ती शेठ ओसवाल यांनी आगामी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यास मला अधिक जोमाने काम करता येईल आणि खोपोली शहरातील अनेक समस्या सोडवता येतील, असे ओसवाल यांनी Raigad 2day Newsशी बोलताना सांगितले. त्यांच्या या घोषणेमुळे स्थानिक राजकारणात आतापासूनच हालचालींना वेग आला आहे.
अजय इंगुळकर व कीर्तिशेठ ओसवाल यांनी आयोजित केलेल्या छत्रीवाटप कार्यक्रमाला अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये भाजपाचे शहर अध्यक्ष राहुल जाधव, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी अश्विनीताई पाटील, विकास नाईक आणि माजी शहर अध्यक्ष इंदरमल खंडेलवाल यांचा सहभाग होता. तसेच विक्रम साबळे, अनिल कर्णूक, सचिन मोरे, प्रमोद वाघ, सुभाष सावंत, हेमंत नांदे, सुनील नांदे, राजेश धोत्रे, अपर्णा मोरे, स्नेहल सावंत, भारती शहा, विभावरी पाठक व इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
अ, यावेळेला आपण भारतीय जनता पक्षाकडनं प्रभाग क्रमांक सहामधनं निवडणूक अ, ल- लढवणार आहात अशी एक चर्चा बाजारपेठेमध्ये आहे. अ, आपण राजकारणात कधीपासून आहात?
दोन हजार दहापासून.
दोन हजार दहापासून आपण बी जे पीतच आलेला आहात की त्याच्या आधी कुठच्या राजकीय संघटनेशी नाही?
नाही, मी बी जे पीतच आहे सुरुवातीपासनं.
बरं, यावेळेला जो आपण निर्धार केलेला आहे निवडणूक लढवण्याचा, याच्यामागे नेमकं काय मानस आहे आपला, कशा कशा संदर्भात आहे?
सामाजिक कार्य आणि समाजसेवा ही मी पूर्वीपासूनच करत आलो आहे आणि जैन समाजाच्या असल्याकारणाने मला याची आवड पण आहे. आणि व्यापारी असल्याकारणाने माझा जनसंपर्कही चांगला आहे.
अ, खोपोलीतल्या ज्या व्यापारपेठेच्या समस्या आहेत त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आणि तुम्ही इथं इकडं जर बघितलं तर नागरिकांना बाजारपेठेत येताना भरपूर त्रास होतो आणि या सर्व गोष्टींचं, पार्किंगचं म्हणा किंवा इतर गोष्टींचं म्हणा, या सर्व त्रासाला कुठेतरी मी वाचा फोडण्याचं काम करणार आहे. आणि
बरं, पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी संदर्भात कुठचा शब्द देण्यात आलेला आहे का?
नाही, अजूनपर्यंत नाही आलं.
अ, समजा पक्षाने आपल्याला उमेदवारी समजा नाकारली तर मग आपलं ग- असं अपक्ष लढण्याचा वगैरे असं काय मानस आहे का? पक्षाचा निर्णय आपल्याला मान्य राहील?
पक्षाचा निर्णय जो असेल तो मान्य करणार.